अहो अहो अहो, आजचा diet प्लॅन सांगा की आजच्या लोकांना, आज लोकांना diet प्लॅन चौदा फेब्रुवारीचा.
हां, diet ओके ओके आज चौदा फेब्रुवारीला आपण आता diet प्लॅन सांगतोय, म्हणजे पंधरा फेब्रुवारीपासून तुम्ही चालू करू शकताय. सकाळी उठल्यानंतर एक ग्लास कोमट साधं पाणी, दोन्हीतलं पण चालतंय, म्हणजे कोमट पण चालतंय, साधं पण पाणी चालतंय. ज्यांना पित्ताचा त्रास नाही त्यांनी लिंबू पिळून घेतलं तरी चालेल. हे झालं उठल्या उठल्या. नंतर रात्रीच, आज रात्रीच पाच ते सहा बदाम भिजत घाला, असतील तर, नसतील तर कारणं सांगू नका, खाल्लेच पाहिजे असं काही नाही. बदाम भिजत घालायचे, पाच ते सहा बदाम बदाम खायचं. बदाम खाऊन झाल्यानंतर black tea, black coffee, green tea किंवा चहाची तलप असेलच, लय सुटत नसेल चहा तर कमी साखरेचा चहा घ्या. हे झालं की मात्र नंतर आपला जो दहा मिनिटाचा व्यायामाचा जो व्हिडिओ असतो तो बघून शंभर टक्के व्यायाम करायचा. व्यायामाला कारणं कारणं सांगायची नाहीत. तो व्यायाम करा किंवा चालायला जावा, जे काय तुम्ही करताय व्यायाम तो कराच. नंतर हे झाल्यानंतर आपला प्रोटीनयुक्त आहार पाहिजे आहे. प्रोटीनयुक्त आहारामध्ये जे अंडी खातात त्यांनी अंडी दोन किंवा तीन, तीन अंडी, त्यापैकी एक पूर्ण, दोन व्हाईट, त्याच्याबरोबर काकडी, टोमॅटो, बीट, गाजर, सॅलड. आता जे अंडी खात नाहीत त्यांनी मूग, मटकी, चवळी जी काही कडधान्य आहेत ते मोड आलेले किंवा शिजवून किंवा भिजवून जे काय तुम्हाला शक्य आहे ते ते घ्या. त्याच्यावर थोडा लिंबू पिळा, त्याच्याबरोबर सॅलड खायचं. प्रोटीन आणि फायबर असा बॅलन्स ठेवायचा. हे झालं सकाळी नाश्त्याला. समजा हे पण शक्य नाही तर एक भाकरी, दोन अंड्याची पोळी, ठीक आहे, मग पोट पण भरणार आहे, नाश्ता पण फुल झाला. हे पण जर अंडी खात नसाल तर त्याच्याऐवजी मुगाची, मटकीची उसळ खायची. हे सक
अहो, लक्षातच नाही की उद्या महाशिवरात्री आहे.
हा
एवढा सगळा diet सांगितला, हा आपण सोमवारी करूया, पण उद्याचा उद्याचा
ओके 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 हा सोमवारी करा, ठीक आहे, हा सोमवारी करा. पण हा पूर्ण करतो सांगतो तुम्हाला, हा सोमवारी करा आणि थोड्या वेळानं तुम्हाला लगेच महाशिवरात्रीला काय काय सांगतो. हे झालं सकाळी, ह्या पंधरा तारखेपासून करा. सॉरी लक्षात नव्हतं उद्या महाशिवरात्री आहे. तर दुपारी दुपारी कमीत कमी भात, म्हणजे अर्धी वाटी भात घ्या. ज्यांना भात सुटत नाही त्यांनी भात सोडला तरी चालेल. भात त्याच्याबरोबर सेम अंडी किंवा अंडी नसतील तर मूग, मटकी, चवळी याची उसळ किंवा वरण हे अगोदर घ्यायचं आणि मग कमी तेलाची कमी मसाल्याची कोणतीही भाजी चालते. एक भाकरी, त्याच्याबरोबर सॅलड असेल तर जवस, कारळ्याची एक एक चमचा चटणी, ठीक आहे. हे झालं. रात्री इव्हिनिंगला black tea, black coffee, green tea, त्याच्याबरोबर थोडंसं मऊ फुटाणं असतात बघा, ते फुटाणं घ्या किंवा दहा पंधरा भाजलेलं शेंगदाणं घ्या किंवा संत्री, मोसंबी यापैकी कोणतंही फळ, यापैकीच दुसरं नको, हाय कॅलरीचं नको. हे झालं इव्हिनिंगला. रात्रीचं जेवण मात्र लवकर करायचं आहे. जे चिकन खातायत, उद्याचं नाही सांगत मी, पंधरा तारखेनंतर जे चिकन खातायत, अंडी खातायत त्यांनी चिकन जर दीडशे ग्रॅम घेतलं तर एक नंबर आहे. खात असाल तर खावा म्हणून सांगत नाही.
अर्धी ते तीन कोर भाकरी आणि सॅलड घ्यायचं आहे. आता त्याला रिप्लेस काय करायचं, जे चिकन खात नाही ते कडधान्य सर्व प्रकारची, वरण कमी तेलाचं कमी मसाल्याचं, दोनच वाटी वरण लयत लय, अर्धी भाकरी, सॅलड भरपूर, असं चावून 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 खायचं आहे. रात्री झोपताना कोमट ग्लास एक पाणी प्यायचं आहे. हे झालं रेग्युलर. आता उपवासाचं काय करायचं आहे बघा. उद्या जर ज्यांनी ज्यांनी उपवास आहे किंवा उद्या आपण एक खाल नाही खाल, उपवासाला ताक, दही, दूध, फ्रेश फळं टप्प्याटप्प्याने खायचं, एकदम खायचे नाही. आणि राजगिरा चालतोय, राजगिऱ्यामध्ये पण चांगलं प्रोटीन आहे. तुम्ही बऱ्याच वेळा काय होऊन जातं, साखरेऐवजी गुळ खातात, ते पण त्याचंच झालं, म्हणजे चुलत भाऊ झाल्यागत काम झालं. त्यामुळं गोड प्रमाण कमी ठेवा, उपाशी जास्त वेळ राहू नका, थोड्या थोड्या अंतराने थोडं थोडं खावा. आणि
काकडी पण भरपूर प्रमाणात खाल्ली तरी चालते ना?
चालतंय चालतंय, काय ठिकाण चालते काय ठिकाण चालत नाही.
आपल्या इकडे काकडी चालते उपवासाला.
आता हा प्रत्येकाच्या मान्यवर आहे, तुम्ही काय म्हणताय त्याच्यावरती डिपेंड आहे. पाणी भरपूर प्या, उपवासच करायचा तर पाणी भरपूर प्या उद्या मस्तपैकी. आणि बाकीची ताजी फ्रेश फळं, ताक, दही, दूध, साखर न घालता. ठीक आहे, धन्यवाद.